स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनिता या यूट्यूब चॅनलवरती. आपण आज क्रिस्पी असे डोसे पाहणार आहे आणि ते क्रिस्पी होण्यासाठी आपण त्यामध्ये एक सिक्रेट वस्तू ॲड करणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे एक ग्लासला इतकी कमी उडदाची डाळ घ्यायची आहे, 3 ग्लास इतके तांदूळ घ्यायचे. हे रेशनिंगचे तांदूळ आहे. रेशनिंगच्या तांदूळनीच इडली किंवा डोसे खूप असे छान होतात, कुरकुरीत क्रिस्पी होतात. अर्धा चमचा इतका आपल्याला मेथी घालायची आहे, मेथी दाणे. मेथी दाण्याने पण अगदी छान असे कुरकुरीत होतात आपले डोसे. 3 ते 4 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. बघू शकता खूप अशी घाण निघते तांदूळमधून. तांदूळ खूप खराब असतात, त्यामुळे आपल्याला 4 ते 5 पाण्याने हे तांदूळ असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवायचे. 7 ते 8 तासानंतर तांदूळ भिजल्यानंतर आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. मिक्सरला दळत असताना 1 वाटी इतके पोहे घालायचे, भिजलेले पोहे आपल्याला त्यामध्ये घालायचे. पोहे घातल्याने इडली स्पॉन्जी होते, डोसे पण जाळीदार असे होतात. आणि रात्रभर असं भिजू द्यायचं. तर आपलं सकाळी बघू शकता तुम्ही बॅटर अगदी सेट झालं आहे. यात सोडा वगैरे असं काहीच घातलं नाही आहे, तरी पण आपले डोसे अगदी छान होणार आहे. मीठ टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं. इडलीसाठी हे बॅटर ठीक आहे, पण डोश्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. अंदाजाने पाणी घालायचं. आणि बराच वेळा काय होतं, आपले डोसे खूप असे बिघडतात पण, आणि ते बिघडण्याचं कारण म्हणजे आपण एक तर बॅटर असं चांगलं व्यवस्थित करत नाही, घट्ट ठेवलं तर तो डोसा पसरत नाही तव्यावरती.
तर अशा पद्धतीने आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे पाणी टाकून. आता डोसे करायला घेऊ. डोसा पॅन चांगला गरम होऊ द्यायचा आणि गरम कसं झाला आहे ते पण सांगते मी. सुरुवातीला कसं ओळखायचं आपण बघू शकता. पाणी टाकलं आहे मी इथे, पाणी एकाच जागी थांबलं तर समजायचं आपला पॅन गरम झाला आहे. आता हे पांगत आहे तर बघू शकता आणखी थोड्या वेळ 2 मिनिटासाठी आपल्याला तवा गरम होऊ द्यायचा चांगला. पाणी एकाच ठिकाणी थांबलं तर समजायचं आपला पॅन हा अगदी गरम झाला आहे, म्हणजे सेट झाला आहे व्यवस्थित डोश्यासाठी. आता तेल लावून घेऊ आणि बॅटर टाकायला सुरुवात करूया. अगदी हलक्या हाताने पसरायचं बॅटर टाकल्यानंतर आणि गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची. आता तेल सोडायचं. बघू शकता अगदी छान अशी जाळी झाली आहे आपल्या डोश्याला आणि क्रिस्पी पण खूप होणार आहे. तर आपला पहिला डोसा तयार आहे. दुसरा पण टाकून घेऊ आता. छान जाळी पडती डोश्याला आणि रंगही बघू शकता तुम्ही, खूप छान असा रंग पण आलेला आहे आपला. तर आपले डोसे तयार आहे आता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच पद्धतीने कुरकुरीत डोसे, आता उन्हाळ्याचं तर बॅटर खूप असं छान सेट होतं डोशाचं किंवा इडलीचं. तर आपण पटपट असे सर्व डोसे तयार करून घेतले आहे. एकदा पॅन सेट झाल्यानंतर जास्त वेळ लागत नाही डोसे करण्यासाठी, भरभर असे होऊन जातात. तर अगदी कुरकुरीत झाले आहे आपले डोसे. आणि उरलेल्या बॅटरचं मी इडली पण करणार आहे. तर सगळे डोसे इथे तयार करून घेतले आहे आणि त्यासोबत मस्त असं सांबर केलं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.